तर आज आपण 20 मिनिटात तयार होणारे उकडीचे गव्हाचे मोदक बनवणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे आपले मोदक बनवून तयार होतात. नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवायला अतिशय सोपे सुकं खोबरं आणि गुळाचे मोदक बनवणार आहोत. अगदी झटपट बनवून हे तयार होतात. सर्वात प्रथम आपण कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचंय 2 चमचे बेसन, चवीनुसार मीठ, मीठ अगदी पाव चमचा घ्यायचं आहे. त्यात तडका पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतला आहे. तर तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपले मोदक चिवट होत नाहीत. आता हे हाताने असं मिक्स करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये हे तेलाचं मोहन असं टाकायचं आणि सुरुवातीला हे असं हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतर थोडे थोडे पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. याला पातळ अजिबात ठेवायचं नाही, नाही तर मग मोदक आकार व्यवस्थित धरत नाहीत. माझी आई वगैरे आमच्या घरी याच पद्धतीने मोदक बनवते. मला कधीच आठवत नाही की आमच्याकडे ओला नारळ घेतला आणि तो खवून घेतला, नंतर त्यामध्ये गूळ टाकून तांदळाचे उकडीचे मोदक बनवले. आमच्याकडे गव्हाचेच उकडीचे मोदक बनवले जातात, ते सुद्धा या पद्धतीने. ते सुक्या खोबऱ्याचेच बनवले जातात आणि ते सारण सुद्धा शिजवल्या जात नाही. आता आपली कणिक मळून झाली आहे, अशी थोडीशी घट्टच ठेवली आहे. आता कणकेला थोडंसं तेल लावून घेऊ आणि झाकण ठेवून थोड्या वेळासाठी साईडला ठेवून घेऊ. नंतर आपण मोदकासाठी लागणारं सारण करून घेऊ. इथे मी एक वाटी सुकं खोबरं असं खिसून घेतलं आहे. आता हे खोबरं आपण छान लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये एक शिगवर भरून अशी एक वाटी खोबरं घालून घेतलं आहे. खोबरं छान सारखंच परतवत मी असं हे लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत छान असं भाजून घेणार आहे. इथे हे खोबरं भाजून तयार आहे. आता हे साईडला ठेवून घेऊ. खोबरं भाजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात आपलं हे खोबरं छान लालसर भाजून तयार झालं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून छान गार करून घेऊ. इथे आपलं खोबरं छान गार झालं आहे. आता हाताने हे थोडंसं असं कुस करून घेऊ. खूप असं बारीक आपल्याला करायचं नाही, हलकसं बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. आता एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे तर अर्धी वाटी गूळ घेतला आहे. गूळ खिसून घेतला आहे. गुळाचं प्रमाण अर्ध्यात घ्यायचं किंवा मग वाढवलं तरी चालेल. यानंतर यामध्ये भाजलेली खसखस 1 चमचा आणि पाव चमचा वेलची पावडर, त्यानंतर थोडंसं जायफळ खिसून घेणार आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं सारण इथे तयार झालं आहे. आता हे सारण तुम्ही एकदा करून ठेवलं की फ्रीज शिवायही हे 2-2 महिने छान टिकल्या जातं.
खोबरं भाजून घेतल्यामुळे त्याचा कुबट वास येत नाही. तर हे बघा, इथे आपलं छान असं सारण बनून तयार झालं आहे आणि दुसरीकडे आपली कणिक सुद्धा छान मुरल्या गेली आहे. आता हाताने हे हलकीशी अशी चुरून घेऊ आणि Modak करायला घेऊ. तर आता भिजवलेल्या कणकेमधून लाट्या तयार करून घेऊ. मी असं हे लांबसर करून घेतलं आणि या पद्धतीने लाट्या तयार करून घेतल्या काही. या मोदकांसाठी कणिक आपल्याला फार अशी मुरून घ्यायची नाही, त्यामध्ये बेसन घातलंय, अगदी 5 मिनिटात ही कणिक मुरल्या जाते. Modak नेहमी छोटे असावेत म्हणून मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. आज इथे मी 11 Modak तयार करून घेणार आहे. तर इथे गोळे बनवून तयार आहेत. पोळपाट घेतला आहे, त्यावर थोडंसं सुकं पीठ टाकून घेतलं आणि तयार केलेल्या गोळ्यांमधला एक गोळा घेतला आहे आणि छान याची पातळ अशी पुरी लाटून घेणार आहे. आता ही पुरी लाटताना आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. पुरी पातळ लाटली की Modak खायला छान लागतो. आता ही पुरी अशी हातावर घ्यायची आणि छान याला अशा दोन बोटांच्या मध्ये दाबून पाकळ्या तयार करून घ्यायच्या. तर हे बघा, इथे आपल्या पाकळ्या बनून तयार आहेत. आता यामध्ये सारण भरून घेऊ. यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे असं सारण भरून घेतलं आहे आणि सारण हे व्यवस्थित असा बोटाने यामध्ये पसरून घ्यायचं आणि हे बंद करून घ्यायचं आहे. आणि बघा, अगदी पटकन आपला असा हा Modak बनून तयार झाला आहे. आणि हे Modak दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी आहेत. आता उरलेले सर्व Modak मी तयार करून घेते. अगदी पटापट हे Modak बनवून तयार होतात. 4-5 Modak तयार झाले की पाणी उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे कसं, ज्यावेळेस आपण कुठलाही पदार्थ स्टीम करून घेतो त्यावेळेस पाणी आधीच गरम केलं तर पदार्थ छान स्टीम होतो. इथे आपले सर्व Modak बनवून तयार झाले आहेत. त्यानंतर आमच्याकडे Modak बनवले की अशी एक करंजी बनवल्या जाते. तर इथे मी एक मुरळ भरून छान करंजी पण बनवून घेतली आहे. आता इथे मी ही चाळणी घेतली आहे आणि याला छान थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे आपले असे एक एक करून सर्व Modak ठेवून घेतले आहेत.
तर आहे ना पटकन तयार होणारी मोदकाची रेसिपी. जर तुम्हाला कधी बाप्पांना नैवेद्य दाखवायचा असेल तर हे Modak नक्की बनवून बघा. सारण बनवून ठेवायचं, अजिबात महिनाभर खराब होत नाही आणि ऐन वेळेस कणिक मळायची आणि लगेच Modak बनवून घ्यायचे. मी एका पातेल्यात आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. इथे आपलं पाणीसुद्धा छान गरम झालं आहे. आता यावर ठेवायची ही चाळणी आणि वरून असं झाकण ठेवायचं आहे आणि याला साधारण 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि 20 मिनिटं हे छान वाफवून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटं झालेत, आपले Modak इथे बनून तयार आहेत. तर आता हे उघडून बघूयात. आता Modak झाले हे कसं ओळखायचं, तर Modak ज्यावेळेस हात लावतो तेव्हा हाताला चिपकत नाहीत, याचा अर्थ ते व्यवस्थित तयार झाले आहेत. आता आपण याला बाहेर काढून घेऊ. खरं तर सांगू का, माझ्या माहेरी आणि सासरी सुद्धा असेच Modak केले जातात, पण मी जेव्हापासून पुण्यात आले तेव्हापासून मला तांदळाच्या उकडीचे Modak माहिती झाले. आमच्याकडे असे हे सुक्या खोबऱ्याचे आणि गव्हाचे हेल्दी Modak नेहमी बनवले जातात. आपली करंजी सुद्धा छान वाफून झाली आहे. आता इथे एक Modak मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, आपले किती छान असे इथे आपले Modak बनून तयार झाले आहेत. Modak खायला खूप छान लागतात, अगदी मऊ लुसलुशीत असे आपले हे Modak बनून तयार झाले आहेत. आणि तुम्ही सुद्धा ही हेल्दी रेसिपी येत्या गणपतीच्या 10 दिवसांमध्ये नक्की बनवून बघा. कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.